नमस्कार, आज आपण आहोत वडगाव या अ, श- वडगाव तालुका कागल या ठिकाणी आणि प्रगतशील शेतकरी अ, अ, मोरे साहेब आमच्या ग्रुपमध्ये आहेत आणि साहेबांनी कांदा या पिकावर वेस्टीज कंपनीची औषधं वापरले अ, वापरले आहेत. कुठली कुठली औषधं वापरले ते त्यांच्या तोंडूनच ऐकूया.
अ, मी नामदेव मोरे, वडगाव. मी गेल्या दोन वर्षापासून वेस्टीजचे प्रॉडक्ट वापरत आहे आणि ह्या कांद्याला मी सगळे वेस्टीजचे प्रॉडक्ट वापरलेत. Agri eighty two, humic, Nanotech, gold हे सगळे ह्याला वापरले.
Nanotech
त्यामुळं कांदा माझा बऱ्यापैकी मला मिळाला आहे आणि चांगला झाला आहे.
कांद्याची साईज दाखवा.
कांद्याची साईज आजची ही आहे बघा माझ्या.
छान असा कांद्याचा रिझल्ट आलेला आहे.
त्याच्यात चांगला मला मिळालेला आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी वेस्टीजचे प्रॉडक्ट वापरावे आणि आपले उत्पादन चांगले काढावेत. त्यामुळं कोणालाही हानिकारक होणार नाही, काही नाही, कॅन्सर वगैरे होणार नाही. आणि त्या बाकीच्या केमिकलमुळं लोकांचे फार तब्येतीला हे धोका बसत होत आहे.
ए, इतर शेतकऱ्यांना सर काय अ, कांदा पिकाबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
मी इतर शेतकरी पण कांदाला ही वेस्टीजची औषधं वापरावीत. त्यामुळं जे कांदा खाणारे लोक आहेत ते आजारी पडणार नाहीत.
कांदे साईज सर पुढं येऊन बघा, पुढं दा- दाखवा.
आणि.
ही अशी साईज आलेली पांढरी मुळं. ओके सर, अ, अशाच प्रकारचं मार्गदर्शन अ, आम्ही इतर शेतकऱ्यांना सुद्धा देत राहू आणि प्रत्येकानं वेस्टीजचे प्रोडक्ट वापरावे हीच विनंती करतो आणि थांबतो.